हाय मैत्रिणींनो, चला तर निघाला कपिला स्वामीने डोंगराला चालली त्यांना सोडवायला तिथपर्यंत. आणि गोलू पण निघाला बिना जेवणाचाच, तिथपर्यंत सोडून यायचं गवी तिथपर्यंत. कपिलाला हातात धरलं की बरोबर चलते पाठीमागून. गोलू तर त्यांच्या पुढं निघालाय. कृपा गोलू तयार आहे पुढं. टाईम बरोबर आहे त्यांचा. आता तो पण जाणार, फिरून येणार 5 वाजता थेट. सकाळीच खाल्ली चपाती एक त्यांनी, त्याच्यामुळे आता काही चपाती खाल्लीच नाही, इथंच थांबली. चरत चरत जाणं एक तास लागन त्यांना डोंगरापर्यंत जायला, डोंगराकडं वरती चढायला, कारण खात खात जात्यात, खायला आहेच रस्त्याने त्यांना जाता जाता, त्याच्यामुळे जात्यात अशाच. मी जाईन त्या घरापर्यंत जाईन आणि पाठीमागं यावं लागेल, कारण त्या गावाकडे जात्यात त्या. तसा गोलू पण त्यांना वळवतो लगेच, तिकडं गेल्या का त्यांना भुकतो, भुकला का लगेच मग त्या इकडं पळत्यात. काय जायला तयार नाही इथून. काय कसली बरणी पडली त्याचाच वास घेत बसली. दह्याची बरणी होती वाटतं. चल चल तुझी आई गेली बघ, कपिला गेली, चल लवकर चल. इकडं हुंदाडायला लागली होती, या बाजूला जायला लागली ती, गेली बरोबर. पण पळाली तर नाही आवरत कोणाला, एवढं बांधलंय तिला पायाला, तरी पण ती पळती इकडून तिकडून सारखी. यांनी पण इथं गाई बांधली, कशी पाणी प्यायला उतरली खाली. घरी पित नाही अशा टायमाला, आणि इथं पहा कशी पाणी पिती. कपिला गेली पुढं, तिला प्यायचं होतं पाणी. कशी तिरपी तिरपी चालते ती, नाही का? तिला वाटलं इकडं जायला भेटेल, गेले आता. आता गेलं तरी चालन घरी. आता घरी गेल्यावर देवपूजा करायची, आणि देवपूजा झाली का बोर चालू करायला जायचं पहा मळ्यात. ते पहा शेजारच्या पण शेळ्या निघाल्या आता, त्यांचं पण टायमिंग झाला, त्यांनी पण सोडल्यात आत्ताच. ते एका डोंगराला जातात दुसऱ्याच, आणि आप्पा दुसऱ्या डोंगराला जातात. चला तर दर्शन घेऊ आणि घरी जाऊ. अजून देवपूजा पण राहिली घरी. चला तर साईबाबाचं दर्शन घ्या सगळ्यांनी. दिसले का बाबा?
हो, उदुंबराचं पण दर्शन घ्या सगळ्यांनी. छान असे उंबर आलेत पहा त्याला आता छोटे छोटे. भरपूर असे उंबर आलेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. 2-5 मिनिटं इथं जर बाकड्यावर बसलं ना, इतकं प्रसन्न वाटतं ना की बस. मी आज रोज इथं बाकड्यावर म्हणजे जेव्हा येईन ना तेव्हा बाकड्यावर बसून वगैरे जातच असते मी. फार छान वाटतं, निवांत असं दर्शन घेतलं का मन प्रसन्न होतं, शांत होतं एकदम. आवरलं की येऊन कधी जर मला करमलं नाही ना, ते आवरलं की मी इथं येऊन बसत असते, फार छान वाटतं पण. साई मंदिर कळस. नाही करमलं की इथं येऊन बसायचं, मग समोरच घर आहे. चला तर आता बोर चालू करायला जायचं, देवपूजा करायची घरातली अजून. आणि दाजींचा फोन तर आत्ताच येऊन गेला का बोर चालू केलाय का, तर म्हटलं माझे अजून काम राहिले घरातले, एवढं झालं की जाते मग. हे पा गोलून चपाती खाल्लीच नाही पा, तशीच ठेवून गेला. घेते आता देवपूजा करून, कारण देवाचे कपडे वगैरे झाडून पुसून सगळं स्वच्छ केलं होतं, आता सुकलंय पा. आणि देवाचे कपडे पण आणून ठेवले होते घरात येतानीच, जायच्या वेळेस. देवपूजा झाली की मळ्यात जायचं मग. चला तर बाय.